हॅलो नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जलसंपदा विभागामध्ये तुम्ही भरती झाल्याच्या नंतर तुम्हाला पहिला पगार किती मिळणार आहे, त्याचबरोबर तुमचे जे काही सर्व कपाती व तुम्हाला इन हँड सॅलरी म्हणजेच तुमची निव्वळ देय रक्कम याविषयी आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बिना स्किप करता संपूर्ण पाहायचा आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती प्रथम आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या व्हिडिओलासुद्धा लाईक करून घ्यायचं आहे. चला तर पाहूयात मित्रांनो संपूर्ण डिटेलमध्ये. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर पाहू शकता आपलं मूळ वेतन आहे पंचवीस हजार पाचशे राहणार आहे. त्यानंतर तुम्हाला महागाई भत्ता सेहेचाळीस टक्के याने तुमचे अकरा हजार सातशे तीस रुपये होतात. त्यानंतर आहे तीन नंबर घरभाडे नऊ टक्के. मित्रांनो घरभाडे नऊ टक्क्याने तुमच्या सॅलरीमध्ये दोन हजार दोनशे पंच्याण्णव असे तुम्हाला घरभाडे मिळणार आहे. त्यानंतर आहे चार नंबर भविष्य निर्वाह निधी. मित्रांनो तुम्ही म्हणताल भविष्य निर्वाह निधी म्हणजे काय? मित्रांनो हा शासनाकडून दिला जातो, चौदा टक्के आपल्याला दिला जातो. यामध्ये तुम्हाला पाच हजार दोनशे बारा भविष्य निर्वाह निधी मिळणार आहे. पाच नंबरला आहे वाहन भत्ता. वाहन भत्ता तुम्हाला तेराशे पन्नास रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो आता पाहूयात मूळ वेतन प्लस आपलं महागाई भत्ता प्लस घरभाडे प्लस भविष्य निर्वाह निधी प्लस वाहन भत्ता असे एकूण पगार आपला शेहेचाळीस हजार सत्याऐंशी असा होतोय. पाहू शकता आपल्या स्क्रीनवरती. यानंतर तुमचे कपातीसुद्धा होणार आहेत. मित्रांनो किती कपात होणार आहे त्यावरसुद्धा आपण आता फोकस करणार आहोत. तर पाहूयात किती कपात होते ती. तर आता कपातीमध्ये सर्वात प्रथम आहे भविष्य निर्वाह निधी चौदा टक्के जो आपला सुरुवातीला पगारामध्ये ॲड केला होता, असे आपले पाच हजार दोनशे बारा हे कट होणार आहे. त्यानंतर आहे परत भविष्य निर्वाह निधी यामध्ये दहा टक्क्याने परत एकदा आपले तीन हजार सातशे तेवीस रुपये हे कट होणार आहेत. त्यानंतर हे आठ नंबर व्यवसाय कर. मित्रांनो व्यवसाय कर हा आपला दोनशे रुपये कट होणार आहेत. आपली एकूण कपात ही नऊ हजार एकशे पस्तीस रुपये कट होणार आहेत. तर पाहू शकता एकूण कपातीमध्ये सहा प्लस सात प्लस आठ म्हणजे सहा नंबरलाही भविष्य निर्वाह निधी, सात नंबरलाही भविष्य निर्वाह निधी दहा टक्के आणि आठ नंबरलाही व्यवसाय कर असे आपले नऊ हजार एकशे पस्तीस रुपये हे कट होणार आहेत. मित्रांनो खाली पाहूयात निव्वळ देय रक्कम. तर अ आणि प्लस प्लस मिळून आपले छत्तीस हजार नऊशे बावन्न रुपये आपल्याला फक्त निव्वळ देय रक्कम मिळते, म्हणजेच इन हँड सॅलरी आपल्याला छत्तीस हजार नऊशे बावन्न रुपये हे मिळणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो भेटूयात पुढच्या अशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. जय शिवराय, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.